बघा, 8 संख्यांची सरासरी 12 आहे. जर प्रत्येक संख्या 3 ने वाढवली तर नवीन संख्यांची सरासरी काय असा प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. हा प्रश्न सोडवत असताना गोष्टी लक्षात घ्या. का बाबा 8 संख्यांची सरासरी 12, याचा अर्थ इथं जर आम्ही 8 गुणिला 12 अशी मांडणी केली तर प्राप्त होणारं उत्तर 96. ही 8 संख्यांची काय, तर ही 8 संख्यांची बेरीज असणार लेकरांनो, बेरीज. ही गोष्ट लक्षात घ्या, 96 ही 8 संख्यांची बेरीज. आता गणित मध्ये प्रत्येक संख्या 3 ने वाढवली, एकूण संख्या 8 आहे, प्रत्येक संख्या 3 न वाढवायची म्हणजे 8 गुणिला 3 24. हे जे 24 उत्तर प्राप्त झालं, हे 24 उत्तर या 96 मध्ये ऍड करा. 8 संख्यांची बेरीज 96, प्रत्येक संख्या 3 न वाढवल्यानंतर नवीन तयार होणारी बेरीज किती, तर ही बेरीज करा लागेल, म्हणजे हे 24 त्याच्यामध्ये ऍड करा लागतील, म्हणजे 6 4 10 0 हाताला 1, 3 आणि 9 12. ही 8 संख्यांची नवीन बेरीज, ही 8 संख्यांची नवीन बेरीज. हे तुमच्या लक्षात येत असावं. आम्हाला काय विचारलं तर नवीन संख्यांची सरासरी काय, नवीन संख्यांची सरासरी अर्थात नवीन सरासरी हा जो प्रश्न विचारला लेकरांनो, त्यासाठी नवीन बेरीज भागीला एकूण संख्या आहेत 8. मग आता हा भाग द्या, 15 8 20 600 म्हणजे 15 ही सरासरी प्राप्त होती. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी ही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा संभाव्य प्रश्नांचा सराव नित्य करता येईल. ओके. सरासरी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.